कवठे महांकाळ येथे लालासाहेब वाघमारे युवा नेते यांच्या नेतृत्वाखाली RPI(A) व अनेक सामाजिक संघटना, पत्रकार बांधव यांच्याकडून सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. 2 दिवसांपूर्वी भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai साहेब यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या राकेश किशोर या दोषी द्रोही वकिलाचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला आहे. ही घटना भारताच्या लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे लोकशाही प्रधान देशामध्ये राहणाऱ्या तमाम देशवासी यांना या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे. ही बाब अतिशय निंदनीय आहे. तरी प्रशासनाने या माध्यमातून सदर आरोपी वकील राकेश किशोर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून देशाची प्रतिमा मलिन करणाऱ्या मनोवादी प्रवृत्तीच्या लोकांचा कडक बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा देशाचा अपमान करणाऱ्या लोकांनाही सर्वसामान्य देशभक्ती जपणारी जनता प्रसंगी रस्त्यावर आणून ठेवल्याशिवाय शांत बसणार नाही. आमची देशाबद्दलची असणारी भावना व्यक्त करत निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित श्री हरीश छबुताई दिलीप वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, श्री अमर दादासो वाघमारे, RPI(A) शहर अध्यक्ष, श्री विशाल अनिल माने, युवक शहर अध्यक्ष RPI(A), सौ मनीषा माने, जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी RPI(A), सौ मोहिनी वैभव कांबळे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष RPI(A), Shri Sambhaji Bhosale, तालुका अध्यक्ष DPI, Shri Santosh Devkule, सामाजिक कार्यकर्ते, संजय हाकीम सखदे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई दिलीप वाघमारे, सांगली.
दिवसापूर्वी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai साहेब यांच्यावर ज्या मनुवादी विकृती धर्मांध व्यक्तीने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, तो देशद्रोही वकील राकेश किशोर याचा जाहीर निषेध करतो आणि आज या ठिकाणी या देशाचा अवमान केल्याप्रकरणी त्या देशद्रोही वकिलाच्या विरोधामध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा पद्धतीची विनंती मी या सरकारला करतो. कारण आज या ठिकाणी या न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून हा सारा भारत देश सुखानं नांदत आहे आणि यामध्ये कुणीतरी अशा मनोविकृती प्रधान लोकांनी चांगल्या सुव्यवस्थेत नांदणाऱ्या लोकांमध्ये अशा पद्धतीची एक निंदनीय कृत्य पसरून त्या ठिकाणी भारतीय संविधानाचा अपमान केलेला आहे आणि तो अपमान इथले सर्वसामान्य जनता आणि ही देशभक्ती जोपासणारी जनता या ठिकाणी कदापि सहन करणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये असे कृत्य करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी ही जनता रस्त्यावर आणून ठेचल्याशिवाय शांत राहणार नाही. या उद्रेकाचा त्या ठिकाणी विचार लक्षात घेता या न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, म्हणून इथल्या न्यायव्यवस्थेनं आणि सरकारनं त्या ठिकाणी त्या वकिलाचा देशद्रोह म्हणून एक खटला चालवावा आणि त्याला देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये अडकवून कठोर ते शिक्षा करावी. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.